तर अशा पद्धतीने पूजा मांडली होती, तुम्ही बघू शकता. काल गुरुवार होता, पहिला गुरुवार. तर अशा पद्धतीने माझ्या इथं नाही, मम्मीच्या इथं मांडली. आणि त्यानंतर उपवास सोडायचा होता, मग त्यामुळं स्वयंपाक बघा काय काय केला. भाकरी केली होती, मेथीची भाजी केली होती, डाळ केली होती आणि त्याच्यानंतर इथं लावला आहे भात. तर असं माझा स्वयंपाक होता. कालचा उपवास वगैरे सोडला आणि <clears throat> उपवास वगैरे सोडला कारण काल गुरुवार होता. हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर गाईज, कसे आहात सगळेजण? कानातलं बघा, कानातले माझ्या कानात टिकतच नाही, चांगलं होल आहे मोठं, त्याच्यामुळे माझ्या कानात टिकतच नाही काय. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि काय चाललं आहे सगळ्यांचं? तर काल होता गुरुवार आणि मी काल गुरुवारची पूजा म्हणजे नाही दाखवू शकले आणि थोडंफार दाखवेन, कारण आहे ना मी काय पूजा मांडली नाही, मला करायचं नव्हतं. मग बहिणीने वगैरे मांडली आणि तिनेच पुस्तक वाचलं, त्याच्यामुळे ना कालची पूजा काय एवढं मी दाखवणार नाही, मम्मीच्या इथली दाखवते. आणि मी लगेच बाहेर गेले, त्यामुळे मला इथलं काढायचा वेळच भेटला नाही. काल जरा बाहेर गेलो होतो आणि मग त्याच्यामुळे मला काढायचा वेळच भेटला नाही. कोण कसं म्हणतो, आपण सगळं बांधलेलं असतो, काही करायचं नसला म्हणलं बहिणीलाच मांड पूजा आणि तूच कर. तर तिने केली पूजा घरात. तर तरी थोडंफार दाखवते, मम्मीच्या इथलं दाखवते आणि माझ्या इथलं पण, माझ्या इथलं मी काढलं नाही आहे, तर पुढच्या वेळेस नक्की दाखवेन आणि चांगली पूजा करेन ते पण दाखवेन तुम्हाला पुढच्या वेळेस. तर पहिला गुरुवार तर नाही दाखवू शकले, गेल्या वेळेस सगळे गुरुवार दाखवले होते आणि यावेळेस मला करायचं नाही, त्याच्यामुळं असंच राहून गेलं ते. पण नेक्स्ट टाईम तुम्हाला नक्की दाखवेन. तर काय चाललं आहे सगळ्यांचं? कालचा व्लॉग आले नाही, परत शॉर्ट व्हिडिओज पण आले नाही, सॉरी त्यासाठी. तर आता काम वगैरे पण सगळं झालेलं आहे, सगळं A to Z संपलेलं आहे काम वगैरे पण. आणि इथले पोरं आहेत ना, असे मस्ती करतात ना, असे मस्ती करतात, बापरे. त्या दिवशी अख्खी बिल्डिंग मी गोळा केली ते, कारण आणू झोपली होती आणि त्याच्यानंतर ह्यांचा घोंगाळा एवढा चालू होता, एवढा ह्यांचा आवाज, बापरे. ती पोरगी उठून बसली साधा अर्धा तास पण ती झोपली नाही. आणि मला आहे ना असं थोडा वेळ मला आराम करायला पाहिजे, नाहीतरी असं मला चिडचिड होते ना. काल अशी चिडचिड होत होती काल खूप, म्हणजे मारलं मी आम्हाला, खरं खरंच मारलं, पण इतकी चिडचिड होत होती ना, जरा झोपत नाही, 2 मिनटाला इकडं नाही तर तिकडं पळ, असं कर, हे उचल ते उचल, जरा शांत बसत नव्हती. आणि मम्मीकडं असल्यावर तर बिलकुल शांत बसत नाही, ती नुसतं मातीत खेळत असते. इथं असल्यावर तर काहीतरी खेळत बसते, पण तिथं असल्यावर अजिबात खेळत नाही. आणि इथं मग त्या दिवशी बिल्डिंगमध्ये सगळ्यांना गोळा केलं. तर जी घर मालकीण आहे तिलाच बोलवलं. म्हणलं हे पोरं काय म्हणलं रोजचं यांना ओरडून ओरडून माझा जीव गेलाय म्हणलं, तरी हे शांत बसत नाही. आणि रोजचं मग त्यांना पण म्हणतात आमची पोरं रोज कुठं हे करतात, मस्ती करतात. आणि इथले एक दोन पोरं आहेत ते तर इतकी मस्ती करतात, त्यांना किती सांगा तरी त्यांचं तसंच असतं, ओरडणं चालू, मग राग चालू, तेच असतं. मग त्या दिवशी सगळ्यांना गोळा करून इतकी बोलले ना मी, मग गपचूप बसली. तेव्हा पण तरी चालूच असतं त्या पोरांचं. पोरं काय ऐकायचं नाव घेत नाही, जाऊ दे म्हणते मी, इग्नोर करते आता. पण आता उठली ना मग चिडचिड होते, तेवढाच वेळ भेटतो आराम करण्यासाठी आणि तो पण नाही भेटला ना मग खूप चिडचिड होते. सारखं पाठीमागं पाठीमागं राहते. परत त्याच्यानंतर हे उचल ते उचल, लक्ष द्यावं लागतं, लई म्हणजे लई हे होतं. हो, चालली आरती. <laughs> ठेवते अशी भांडी ठेवली आणि आरती करायला लागली. कसं का अनु? अनु कसं? <laughs> तर अनुची तर चालली आरती. म्हणजे असं बाहेर असल्यावर मग असं टेन्शन असतं. असले लेकरं जरा 2 मिनटं आपल्याला दम हे नसलं ना, आराम नसला ना, मग चिडचिड होते आपली पण. त्याच्यामुळं अनुला आहे ना थोडंसं जरा झोपली ना तेव्हा मला पण आराम भेटतो आणि तिला पण आराम भेटतो. नाहीतर ती लई चिडचिड करते, नुसतं आगाऊपणा करत राहते, ऐकत पण नाही. झालं बघा जयचं, ऐकत पण नाही. जय हाय कर ना ग, तू हाय नाही केलं सगळ्यांना. <laughs> किती उशीर झाली? हा? हा, कर आरती कर बाई. तर एवढं त्रास देऊन ठेवला आहे नी, तरी आता इथं खेळते, तिकडं म्हणलं की मग तिथं पळणार नुसतं, ती हॉटेलमध्ये जाणार, त्या आत्याकडे जाणार, माझ्या त्यांना सतवणार सारखं. आणि तिथून किती वेळा आणू मी पण कंटाळते मी तर आणून आणून तिथून. चला तर असा होता आजचा दिवस. आजचा असं होतं, पूजा नाही मांडली, काय नाही मांडलं, पण पुढच्या वेळेस नक्की मांडले. आणि चल काय टिक्की लावायला, हा लाव टिक्की म्हणून. कामात टिकली लावता येत नाही. आता तेल लावलं केसांना, म्हणून केस बांधलेत जरा चोपून तेल लावलं चांगलं. आता केस उद्या दोन दुधू पी तू दुधू. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून मला सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.